हॅलो, माझं नाव Dr. Chaitanya Patil आहे. अ, मी consultant lead palliative care department, Kolhapur Cancer Centre इथे आहोत. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये आम्ही बघितलेलं आहे की पॅलेटिव्ह केअर म्हणजे काय, कुठे आपण चालू करतोय, काय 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 प्रकार असतोय आणि कुठे कुठे आपल्याला पॅलेटिव्ह केअरचा आणि पॅलेटिव्ह मेडिसिन आणि पॅलेटिव्ह केअर एक कन्सल्टंटचा रोल लागतोय. असं एक मोठं एक जागा आहे कुठे पॅलेटिव्ह केअरचा खूप महत्वाचा रोल येतोय, ते आहे शेवटच्या टप्प्यातला जे काय पेशंट असते, ते हे पेशंट स्ट्रोकचे असू देत, पेशंट कॅन्सरचे असू देत, पेशंट कार्डियक फेल्युअरमध्ये असू देत, काही प्रकारच्या कारणामुळे त्यांचा एक जेव्हा शेवटचा वेळ येतोय त्यावेळेला कसं त्यांना सांभाळायला पाहिजे आणि कसं आपण आपल्याकडनं अप्रोच आपण करतोय त्याच्याबद्दल आपण आज बोलू. End of life care असं एक टॅगलाईन त्याला आपण म्हणतोय, म्हणजे शेवटच्या टप्प्यातला पेशंटला जेव्हा केअर आपण देतोय. आता कॅन्सरच्या पेशंटमध्ये तरी शेवटच्या टप्प्यातला जेव्हा पेशंट येतात तर एटी पर्सेंट ऑफ पेशंट्समध्ये काहीच प्रॉब्लेम होत नाही. तर पेशंटला काही त्रास न होताना युजली पेशंट रात्री जेवण सगळं करून झोपतात आणि सकाळी उठतच नाही. काहीतरी वेगळ्या कारणामुळे त्यांना कार्डियाक फेल्युअर झाला, काहीतरी झाला, तर मग पेशंटचा मरण होतात. पण वीस टक्क्या पंचवीस टक्क्या लोकांमध्ये काही ना काही तरी कदाचित त्रास होतोच आहे. तसं प्रकारच्या पेशंटला आपल्याला कदाचित ऍडमिट करावा लागतो, नाहीतर त्यांचं फॅमिली फिजिशियन सोबत बोलून तिथेच काहीतरी आपल्याला मॅनेज करायचं का ते पण आपल्याला निर्णय घ्यावा लागतो. हे वीस पंचवीस पर्सेंट लोकांमध्ये खूप कॉमन प्रॉब्लेम हे आहे की त्यांचं जे काही वेदना आहे कॅन्सरमुळे असू देत, वेगळ्या काहीतरी कारणामुळे जे काही त्यांचं वेदना आहे ते शेवटच्या टप्प्याला खूप जास्त होतंय, म्हणजे अतिशय प्रमाणात होतोय. त्यावेळेला आपण पेशंटला ऍडमिट करून चांगल्या प्रकारचे पेन किलर देऊन त्यांना शांत करण्यासाठी आपल्याला काय काय देता येईल ते सगळं आपल्याला द्यावं लागतो. अजून काही तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचे क्वेश्चन्स टाकू शकता.